काढल्या हातीत घेतल्या ना टोपी.
आ? काय टोपी का काढली? ऊन आहे, घाल.
चल चल, आम्ही आलोय, चल.
चल आमच्या सोबत आता
नाही तर सांगते
ये
चल.
जा तू येतली राहू घरात तर नाही म्हणता.
चल ये.
माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तू हाच ड्रेस घालून चाय पियत असते स्टार्टिंगला.
आणि बोललेली जेवत नाही, गावी गेले की चायच
ह्याच्या आधी पण मी एक व्हिडिओ बनवलेली, ती तुम्ही बघा, मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेन. त्याच्यात पण मी अशी चाय पित आहे स्टार्टिंगच्या सीनमध्ये. नमस्कार मित्रांनो, कोकणची माती अशा या माझ्या नव्या अशा सिरीजमध्ये, मराठी सिरीजमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आणि हा काय बोलता, हे यूट्यूबवर करतोय, यूट्यूब व्हिडिओ इंटरनेटवर जाणार.
काय? हा, ते काय विषय काय?
विषय कोकणची माती, कोकण दाखवणार मुंबईवाल्यांना, असं तिकडच्यांना दाखवणार.
घ्या, माहिती घ्या.
तिकडे माहिती घ्या, बोला. आता आम्ही नमस्कार, तुमचं नाव आहे?
नमस्कार, गोविंद सगुण सावंत.
अच्छा, आणि तुम्ही इकडेच राहणार आहे, गावचेच?
हो हो हो, गाव. हा, हो, गावचे.
मग तुम्हाला गाव?
इथे हे देवस्थान कमिटीचे अध्यक्ष आहे ते पोखरण गावच्या.
अच्छा, आणि इकडे गुढीपाडव्याला काय?
गुढीपाडव्याला इथे हे असतं, आमच्या प्रत्येक घरामध्ये गुढी उभारली जाते आणि त्यानिमित्त सर्व वातावरण प्रसन्न राहते.
अच्छा, ओके,
आणि गुढीपाडव्यानंतर आमच्याकडे चौथ्या दिवसापासून रामनवमी उत्सव सुरू होतो आणि एकादशीपर्यंत चालतो तो.
ओ मस्त. आणि यंदा इकडे काय फळ बी काय?
इकडे प्रमुख काजू आहेत.
अच्छा, असतील आता आंबे?
काजू, आंबा थोडा.
आंबा थोडा आहे.
माकडांच्या त्रासामुळे थोडा इकडे आंब्याला त्रास होतो.
<laughs> ठीक आहे, चला. ही आमची फॅमिली,
नमस्कार.
हाय,
ही माझी मोठी बहीण आहे, माझे पप्पा आणि ती मम्मी.
हा हा, धन्यवाद धन्यवाद.
चला येतो आता आम्ही घराकडे जातो. हा चला, धन्यवाद.
आपला
लिंक खोला, लिंक सांगताय ना कुठली?
यूट्यूब चॅनल
हा
माहिती आहे.
त्यांना आता कसं सेंड करू? न माझा नंबर घ्या, मला व्हॉट्सअपवर हाय करा, मी तुम्हाला व्हिडिओ तयार झाल्यावर लिंक देतो.
काय? ओके, धन्यवाद.
ठीक आहे.
नंबर.
इथे कुठं राहतो, कुठे
हीच कुचबिहार इकडे मडवांकडे.
हे का
मड? हा, कुठचे मडव आहे?
वरची वाडी ना,
ताते मडव.
मडव,
ताते मडव काय त्यांचे बाजूचे?
वरची वाडी वगैरे नाही.
ताते मडव.
ताते मडव. हा
हा, लव मडव.
लहू मडवाचे कोण?
हा, लव मडव.
हा, त्यांचे.
गणपत मडव ना विचार.
हा हा हा, गणपत
ती मुलगी त्यांची.
कोणची? गणपत मडवांची.
नाही नाही,
नाही, सीताराम मडव.
आहे.
भोज नाही, सीताराम भोजू मडव.
सीताराम म्हणजे ह्यांचेच ना?
गणपतचे मोठे भाऊ.
हा
हो, म्हणजे आमचे ताते मडवांचे दोन नंबर भाऊ किंवा
हो हो,
हा हा, बरोबर, त्यांची मुलगी ती.
ओळखतात ओळखतात ओळखतात. ते सगळं कुटुंब ओळखतं.
सेव्ह करा तो नंबर आणि तो हाय करा मला व्हॉट्सअपवर.
हा हा हा, किती सेव करू ना?
हो.
नाव टाका काहीतरी आठवेल.
हा हा ना टाकू. तुमचं मग तुमचं नाव
माझं नाव आशू
आशुतोष.
पुढे
आशुतोष धुरी.
धुरी.
धुरी. हा हा
आम्ही राठिवड्याचे धुरे.
हा हा हा,
हे आम्ही आलो मामाच्या गावी.
अशी धुरी ना.
हो बघ, मम्मी थांबून वैतागली.
हा, अशी.
व्हॉट्सअप हाय करा, म्हणजे तुम्हाला लिंक पाठवू.
ते या इथे जिओ जरा रेंज कमी आहे
हो हो, रेंज ते
हा हा,
हा, मग युट्यूब खोललात ना तर तुम्हाला लिंक सगळ्या
वोडाफोनला पण.
हो.
भेटणार, त्याचे भरपूर व्हिडिओ आहेत.
या या, हा ठीक आहे ठीक आहे.
बघा मग व्हिडिओ. ठीक आहे.
आमचं आमचं kasal दुकान आहे, kasal दुकान आहे.
लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा.
आता थांबणार आहे आज.
चालेल, उद्या जाणार आहे.
आज हा,
हा या आलात का? या सावंत दुकान आहे.
हो हो ठीक आहे.
हा
चालेल, डन.
हा हा,
कसं त्यांच्या बाजूला आहे.
हा हा,
okay okay,
म्हणजे कोकणला पण आहे.
thank you.
thank you. मित्रांनो, असं ह्या कोकणाकडे ओळख बनतच असतात. <laughs> आता किती मिनिटाचं आहे हे? किती मिनिटाचं चालायचं
मला
अरे इथून 12 मिनिटात जातात, 12 ते 15 मिनिटं.
हे? ह्यांची बॅग द्या, येतो आता मला व्हिडिओ काढायचा.
कर कर तू तोपर्यंत हात व्हायला की सांगशील.
तर कोकणाकडे अशी ओळख होतच राहते, कोण ना कोणतरी असतं ओळखीचं, कोण ना कोणतरी कुठच्या गावाचं.
बॅग
आणि पहिलं मला एक असं, हा इकडे जो असा रोड तयार झालाय
जड आहे.
पकडा.
बघा, हा पहिला रोड नव्हता, पायवाट होती, तर मला वाटलं ती असेल, तर जरा गावची फिलिंग आली असती, पण आता रोड आला परत. ठीक आहे, काय नाही, बाजूला झाडं झुडपं आहे. आणि मेन म्हणजे मला संध्याकाळ बोलतोय, सकाळ जो सूर्य उगवतो त्याचा सीन पाहिजे होता. तर मी म्हणत होतो की कोकणची माती ह्या सिरीजमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. हे प्रत्येक दिवशी एक एपिसोड येणार आणि लिमिटेड एपिसोड असतील, 5 किंवा एपिसोड बोलतोय भाग 5 किंवा जितके बनतील तितके. आता तर मी शूट करतोय, आता बघू किती पुढे सिरीजमध्ये भाग होतात. तर सबस्क्राईब करा आणि मेन म्हणजे शेअर करा सगळ्यांना. हे आधी हे मी आताच सांगतोय कारण बहुतेक मी नंतर विसरेन सांगायला. अजून पण अशा रिअल गोष्टी इथल्या गावातल्या आम्ही म्हणजे कसं काय होतं इकडे हे मी दाखवणार आहे. गावात आल्याची फिलिंग आपल्याला कधी जाणवते, पहिलं तर हा मातीचा वास, झाडाझुडपांचा वास आणि जो शेणाचा वास आहे, हे तीन वास आले की असं वाटतं अरे की हा गावी आलो आहे. नजारा, हा सीन बघा.
पावसाच्या वेळेला इथून पाणी वाहतं, ते आता सगळं सुकं पडलेलं आहे. आता थोडंसं चालायचं आहे तर डायरेक्ट घराकडे भेटूया, ठीक आहे. ही बघा मित्रांनो, ही ती पायवाट जी मी बोलत होतो, ज्याच्यामुळे वाटतं की हा गावी आलो आहे असं वाटतं, गावची फिलिंग येते. तर ती पायवाट पप्पांनी शोधून काढली मातीची. पण हे मिक्स कसं नाही होत, म्हणजे हे आणि हे ह्याच्यात मिक्स कसं नाही होत,
चालत असतात
मग ते चालत असतात म्हणून ते कंटिन्यू राहतात म्हणून मिक्स नाही होत. हवेने वगैरे कचरा नाही जात. तर आमचे पप्पा जे आहेत ते मुंबईवरून घाईत निघाले, तर त्यांनी दाढी केली नाही. इकडे हो, हे बघा, आणि दाढी केली नाही तर त्यांना नशिबाने आता इकडे एक भेटलाय. हा, आता ते इकडे बसतील. किती वेळ लागेल पण?
लाईन काय लागणार?
लाईन लाईन लागेल.
2 नंबर आहे.
2 नंबर आहे, तोपर्यंत त्यांचं होईल ना. इकडनं जे आहे ते पाणी वाहतं पावसाळ्यात, पण आता ते सुकलंय. आणि एक मस्त आहे कोकणाची ही गोष्ट की म्हणजे इतका कचरा नाहीये. ह्या गावाकडची खासियत आहे. आणि आमच्यासोबत हा एक कुत्रा आहे, जो कोण आहे काय माहिती, म्हणजे कोणाचा आहे ते नाही माहीत, पण आम्ही चाललो की चालतो, आम्ही थांबलो की थांबतो. तू घे ग तशी डोक्यावर मगाशी घेतली तशी. हे बघा,
पप्पांच्या बरोबर
कोकणाकडची सायली धुरी
कोकणाकडची मॉडेल.
मॉडेल, मुंबईची मॉडेल झाली कोकणची.
कन्या
हा
झाली कोकण कन्या.
त्या ट्रेनने आता आलो.
नाही.
नाही, मँगलोर एक्सप्रेस होती.
नाही,
लाजते
गाडी आताच नाही. हा?
गाडी.
खयच्या गाडीत चालला?
अरे हा रडलाय की काय, डोळे व
हा?
हो, रडलाय.
बरं नाही, डॉक्टर कडे घेऊन जा.
हा.
ही का लपते अशी
लपता तुका बागल्यांनी टोपी काढल्या आणि हातीत घेतल्या ना
काय?
आ?
टोपी.
काय टोपी का काढली? ऊन आहे, घाल.
चल चल, आम्ही आलोय, चल
चल आमच्या सोबत आता,
नाही तर सांगते
ये
चल
जा तू येतले राहू घरात तर नाही म्हणता.
चल ये. अरे बघ कसं लागतं काय बरा
चल.
हो.
भाऊ कामावर गेला वाटतं, आता होता गाडीला,
हॅलो.
हा हो, ते सरकारी मध्ये जाऊन दाखवून घेऊन ये.
गाडीला होता आता इथे.
अब आता चिकन बघणार.
हे आपले घर. अरे घराकडे कोण नाही,
गेले सगळे.
खय गेले? ए शांत राव. अरे आमच्या स्वागताक उभं राहा. आमच्या घरात तुमचं काय काम हा?
तुमच्या घरात आमचा काय काम?
कोण तुम्ही?
कोण तुम्ही?
ए तुम्ही कोण आमच्या घरात?
तुम्ही कोण? हा.
<laughs> आजी, आई, बाबा काय करतायत?
आजी नाती जावे.
हो, दिलं तुझे जावई.
ती सगळ्यांना मला पण भेटते.
नाही तर चालतंय.
तर आत्ताच आम्ही आलो आहे घराकडे आणि घराकडे कोण जास्त लोक आहेत नाही बहुतेक. रविवार असल्यामुळे ते आपापल्या कामाने कुठे बाहेर गेले. काय नाही, येतीलच. आणि आपण आता काही दिवस तर आहे इथे, म्हणजे 5 दिवस तरी आहे, तर येतील सिरीज. तर मी हा भाग इकडेच संपवतो. आता फ्रेश वगैरे व्हायला जातोय मी, फ्रेश वगैरे होतो आणि आज चिकनचा बेत आहे तर ते दुसऱ्या भागात असेल. तर हा भाग इथेच संपवतो. शेअर करा, लाईक करा आणि तुमचं प्रेम दाखवा. धन्यवाद.
멀리서 누가 날 부르는 소리, 자꾸 가슴을 두드리는 소리.